पत्रकार चंदन घोडके यांचा प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने गौरव. श्रीगोंदा येथे प्रहार दिव्यांग अपंग संघटनेच्या वतीने तालुक्यात उत्तम पत्रकारितेचे कार्य करणारे पत्रकार चंदन घोडके यांचा सन्मान करण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र पोकळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा गौरविले. या विशेष कार्यक्रमात बेलवंडी विभाग प्रमुख दीपचंद वायदंडे, दिव्यांग मित्र संतोष वाळके, डॉक्टर सोमनाथ देवकाते, सुरेश गलांडे, वैभव हराळ, पत्रकार राजूभाई शेख, मिठू सेठ गोगावत, बंडूतात्या जगताप, शहराध्यक्ष सचिन तोडकर, अनिल शिंदे आणि दीपक घोडके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सन्मानपूर्वक झाले असून पत्रकार चंदन घोडके यांचे कार्य प्रेरणादायी असल्याचे मत यावेळी व्यक्त केले.
आज श्रीगोंदा या ठिकाणी प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं श्रीगोंदा तालुक्याचे पत्रकारामध्ये काम करणारे चंदन घोडके यांचं अतिशय सुंदर असं काम महाराष्ट्रामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, श्रीगोंदा तालुक्यामध्ये दिव्यांग बांधवासाठी नवी दिशा, नवी आशा, गरजू लोकांना मदत करणारे चंदन घोडके यांचा प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं मी राजेंद्र पोकळे, माझे सहकारी मित्र वायदंडे, सर्वांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा देऊन आम्ही छोटासा सन्मान करीत आहोत. त्यांचा त्यांनी स्वीकार केला. आज आंबेडकर जयंतीनिमित्त हा उत्सव आम्ही आज साजरा करीत आहोत. त्यांचा त्यांनी स्वीकार केला. या प्रसंगी त्यांचे पिताश्री, त्यांचे बंधुराज, आमचे सहकारी मित्र हे हजर आहेत. आज मनापासून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.